राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
शेकापच्या बालेकिल्ल्यात दीपक आबांचा धमाका, शेकापच्या असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. शेतकरी कामगार पक्षाच्या सांगोला शहरातील चांडोलेवाडी येथील बाले किल्ल्याला खिंडार पडले असून असंख्य कार्यकर्त्यांनी दीपक आबा साळुंके पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. दीपक आबांच्या नेतृत्वाने धमाका केला असल्याने शिवसेनेचे मजबूत संघटन निर्माण होत आहे. शेकापमधील मनमानी कारभाराला कंटाळून कार्यकर्ते पक्ष सोडून जात असल्याने पक्षांतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. शेकापमधील हुकुमशाही नेतृत्वाला कंटाळून कार्यकर्ते शेकापला अखेरचा लाल सलाम करीत दीपक आबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करीत आहेत. दीपक आबांच्या नेतृत्वाचा सांगोला शहरातील चांडोलेवाडी येथील शेकापच्या बालेकिल्ल्यात धमाका झाला असून शेकापला खिंडार पडले आहे. चांडोलेवाडी येथील प्रवीण शेंबडे, केराप्पा शेंबडे, योगेश शेंबडे, अवी शेंबडे, अमोल शेंबडे, कैलास शेंबडे, नवनाथ शेंबडे, लहुकुमार शेंबडे, राहुल शेंबडे यांच्यासह शेकापच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे.